महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड आय आय वी नीट आय आय टी जेडब्ल्यू आणि सीईटी च्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू फिनिक्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल अँड क्रिटिकल केअर सेंटर शिवाजीनगर नांदेड जय भीम मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो आजच्या सम्यक घडामोडी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात अवैध बांधकाम होत असल्याचे बांधकाम सुरू होतानापासून तक्रारी केली जात आहे परंतु याकडे जिल्हा प्रशासन व मनपा प्रशासन कन्नाडत करत असून आज ही इमारत पूर्णत्वाकडे जात आहे हा प्रकार शासनाच्या जागेवर चालू असून ही एक प्रकारची दबंगशाही महसूल कर्मचारी संघटनेकडून होत असल्याचा आरोप करीत माहिती वृत्तपत्राचे संपादक कामटेकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला सुरुवात केली आहे आता तरी प्रशासन जागी होईल का असा प्रश्न आता या ठिकाणी उपस्थित झालेला आहे महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र प्रादेशिक नगर रचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट म्हणजेच एम आर टी पी ॲक्ट एकोणीसशे सहासष्ट नुसार कुठलेही खाजगी अथवा शासकीय बांधकाम करायचे असल्यास त्याकरिता स्थानिक प्रशासनाकडून बांधकाम परवाना घेणे आवश्यक आहे अशा प्रकारे बांधकाम परवाना न घेता किंवा घेतल्याच्या नंतर अधिक आती, अतिरिक्त अवैध बांधकाम केले असता महानगरपालिका प्रशासन त्या अवैध बांधकामावर हातोडा टाकून पाडण्याचे काम करण्यात येते महाराष्ट्र नागरी प्रादेशिक नगरत्न अधिनियमाच्या नुसार संबंधितांना कायदेशीर त्रेपन्न चोपनची नोटीस व त्यानंतर दोनशे साठ ची नोटीस देऊन गुन्हे दाखल करून अवैध बांधकाम पाडणे त्याचे कर्तव्य आहे ते ती कारवाई नव्वद आत व्हावी असे कायद्याला अपेक्षित आहे आणि तसे न झाल्यास संबंधित अधिकाऱ्यावर देखील निलंबनाची कारवाई करण्याची तरतूद संबंधित अधिनियमामध्ये आहे परंतु नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणामध्ये परिसरामध्ये अवैधरित्या कुठलीही बांधकाम परवानगी न घेता सार्वजनिक बांधकाम विभाग अथवा महानगरपालिकेच्या नगरत्ना विभागाची कोणतीही परवानगी न घेता शंभर टक्के अनधिकृत बांधकाम चालू आहे तेही दोन दोन मजली इमारतीचे सदर इमारतीची चौकशी केली असता आम्हाला असे लक्षात आले की ही इमारत जिल्हाधिकारी कार्यालयातील उपग्रहाकरिता बांधण्यात येत आहे सदर इमारत महसूल संघटनेच्या वतीने संबंधित अध्यक्ष करीत आहेत या बा ही बाब सदर गंभीर बाब आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिली आहे परंतु तरी अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही महानगरपालिकेचे आयुक्त महेश वा, म, महेश डोईफोडे व संबंधित सहाय्यक आयुक्त गौतम कावडे यांना देखील याबाबत सविस्तर तक्रार दिलेली आहे परंतु प्रशासनाकडून त्यांना साधी एम आर टी पी ऍक्ट नुसार त्रेपन्न चोपनची नोटीस सुद्धा देण्यात आली नाही त्यामुळे या मागे कोण अभय देत आहे हा प्रश्न निर्माण होत आहे त्यामुळे महाराष्ट्र शासनाला आमची नवीन विनंती आहे की सदर अनधिकृत बांधकाम तात्काळ उद्ध्वस्त करून जनतेत जनतेला एक सकारात्मक संदेश द्यावा जेणेकरून कोणतीही खासगी मालमत्ताधारक अनधिकृत अवैध बांधकाम करू नये धन्यवाद